कणकवलीला पुन्हा हायवेला कनेक्ट झालो आणि आत्ता आपल्याकडे रेंज राहिली आहे ती शिल्लक
Forty six.
Low battery, please charge.
शेहेचाळीस. हा, इकडे लो बॅटरी प्लीज चार्ज. सहासष्ट किलोमीटर रेंज आहे, जास्तीत जास्त जाणार, त्याच्यात पण दोन चार दोन एक किलोमीटर कमी पण होतात. आणि असं प्रायव्हेट सर्व्हिस आहेत. आणि नमस्कार, मी तांबडेचा महेश तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये.
आम्हाला देत नाही.
आणि आज आम्ही चाललोय ते रिक्षा पासिंगसाठी. म्हणजे आज उद्यापासून आमची रिक्षा आहे ना ही पब्लिक सेवेसाठी उपलब्ध असणार. आणि कालचा दिवस थोडासा माझा टेन्शनमध्ये गेला.
Test drive
टेन्शन म्हणजे दोन तीन असे प्रकार झाले, खड्ड्यामध्ये गाडी घातली, पण ठीक आहे, हरकत नाही. गाडी हेवी आहे, किरणने कालच्या व्हिडिओत सांगितलेलं आपल्याला, प्रॅक्टिस होणार. पण आता तरी सत्या चालवत होतं किरण, किरण किरण ड्राईव्ह करतोय. मला वाटतं किरण आता आपल्या गाडीचा ॲव्हरेज कमी होत चाललाय, किती आहे?
ninety two.
हा, किरणने सांगितलं, डिक्लेअर केला ब्याण्णव किलोमीटर इथून पुढे गाडी जाणार, कारण आपली रिक्षा जी आहे ना इलेक्ट्रिक आहे, चार्ज करणार तेवढी पुढे जाणार. आणि काल काय झालं माहिती आहे, त्याचं चार्जिंग स्टेशन जे आहे ना त्याचं इन्स्टॉलेशन होतं, ते काय आले नाहीत. रात्री वाट बघितली, आता पर्याय नाही कारण पासिंग तर करायची आहे. पण बघूया आता किती जाते. आर टी ओ पासिंग झाल्यानंतर रिटर्न घरी यायचं आहे. किरण काय करायला लागेल त्याच्यासाठी?
एक काहीतरी चार्जर स्टेशन करून येऊचा लागा, कमीत कमी एक घर
ओके, घरात कोणाची ओळख काढायला लागेल, नाही तर मग चार्जिंग स्टेशन. आता चार्जिंग स्टेशन दाखवत आहेत ओरसमध्ये, दोन दाखवत आहेत ना, हा ओरसमध्ये काहीतरी दाखवत आहे, बघूया आता जाऊन कॉल आणि नाहीतर मग आपला कुठे ईव्ही गाड्यांचा हा प्रॉब्लेम आहे, कारण चार्जिंग स्टेशन कमी आहे, दुर्मिळ आहेत थोडेसे. आता बघूया आता नंतर काय एवढ्या लॉंग रूटला एकशे वीस इझिली, म्हणजे एकशे दहा किलोमीटर जाऊन आणि एकशे दहा रिटर्न मग ते आरामात येऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे सिंधुदुर्गाचा कुठलाही स्पॉट आपण कव्हर करू शकतो. तर चला आता सध्या कुठे आहोत आपण?
मालवण पार करू.
मालवणला आलो आपण.
हो
ओके, तर किरणने आता मालवणमध्ये घातली रिक्षा. गोळम ब्रिज येणार का आता पुढे?
हो
ओके, गोळम पुलाकडे आलोय आपण. या आता तुम्हाला दाखवतो किती किलोमीटर जाऊ शकते ती त्याच्या पुढे. किरण एकशे एक दाखवते.
हा आता वाढली ना, ब्रेक दाबले ना चार वेळा.
<laughs> किरणने ब्रेक लावले ना त्याच्यामुळे थोडं अंतर वाढलं. सिटीमध्ये जास्त ॲव्हरेज वाढतो याचा, ब्रेक लावणार रिजनेटिव्ह काहीतरी ब्रेकिंग सिस्टीम आहे त्यामुळे ॲव्हरेज वाढतो, काही प्रॉब्लेम नाही.
मॅग्नेट घासल्यामुळे आणखी जलद पॉवर होत.
हां, जलद पॉवर.
आता आम्ही तेच करत जाणार आहे.
हा, ब्रेक लावत लावत जाणार, म्हणजे आपल्याला चार्ज करायची गरज नाही.
चला, मालवणमधले रस्ते तरी बऱ्यापैकी आहेत आणि असे रस्ते आमच्याकडे पण होणार आता, कारण देवगडमधले रस्ते व्यवस्थित नव्हते आणि अरुंद रस्ते होते. आता आमचा तांबाडीचा रस्ता एकदम वन वे होता, मग तर ड्राईव्ह करायला प्रॉब्लेम होत असतो. आणि आता ह्या सीझनला ना मे महिना असो किंवा लोक येतात जेव्हा गावा गावी तेव्हा भरपूर गाड्या असतात, भीती वाटते अक्षरशः टर्नला वगैरे ना भयंकर ॲक्सिडेंटचा संभव असतो. पण आता झाले बऱ्यापैकी देवगडचे रस्ते विकसित झाले, काम चालू आहे युद्ध पातळीवर. इथून लेफ्ट ना? ओके. कसाल, कुडाळ, सावंतवाडी, गोवा. तुला कसं वाटतं ड्राईव्ह करताना?
म्हाका बेस्ट वाटता, फक्त जरा लोड येता हातार. काय याचा वेट समोरचा दहा किलो एक्स्ट्रा ना.
हा ओके. स्टेअरिंगचं वेट जास्त आहे असं सांगतोय तो. आणि मला तर गाडीत बसल्यासारखं वाटत नाही, कारण आवाज नाही आहे अजिबात रिक्षाचा. आणि एवढ्या वर्ष सवय झाली ना, कुठे किरणच्या रिक्षात बसला की आवाज येणार तो फायरिंगचा.
सेफ्टीसाठी फायरिंगचा आवाज ठीक आहे, पण आता एक ह्या गाडीचा एक प्रॉब्लेम असो की जर कंट्रोल करूची असतात टर्निंग बिनिंग तर आधी दहा पावलं किंवा पंधरा पावलाच्या आधी तुमचा ब्रेक कंट्रोल करू होईल.
हां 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 कंट्रोल करायचा आहे.
हा टर्न मारताना पण
ओके. आणि किरण, त्याच्यात काहीतरी सेन्सरवाला ब्रेक आहे का तो?
हा मॅन्युअलमध्ये
सेन्सर आहे त्याच्यामध्ये ना?
सेन्सर आहे, तो प्रेस केलंस की ऍक्टिव्ह होता सेकंदानंतर आणि मग आपण ब्रेक प्रेस केलंस तर लागणार, असं आहे.
हां हां ओके, ऐसा आहे.
ड्रायव्हरमुळे आपल्याला फक्त ब्रेक कंट्रोल करायला लागतो.
हम्म. आणि मी काय बोलतो, आपण मगाशी मी उतारला ट्राय केली, हिल होल्ड असिस्ट आहे याच्यामध्ये, म्हणजे उतारायला आता इथे गाडी थांबली तर काय होणार?
हा हा हो हो गचके देते थोडेसे,
थांबते ना, बरोबर ना? हा,
ब्रेकवर ना पाय काढला की गचके देते. ड्राईव्ह करू म्हणून सांगते ती तशी त्या प्रकारे.
एक शॉर्टकट आहे इकडून गोव्याला जातात ते, गोवा रूटला पण एक शॉर्टकट आहे ना इकडून.
वेंगुर्ला मार्ग
हा, वेंगुर्ला मार्ग तो कुठून आहे? तोच ना पुढे आहे ना तो?
पुढे
हा हा
वेंगुर्ला बांधा गरम खवणी खवणी वेंगुर्ला बांधा.
हा हा बरोबर, मी गेलेलो आहे तिथे. हा, वेंगुर्ल्यात जायचं असेल तिकडून जाऊ शकतो. आणि आपलं सरळ आत्ता आपण कुठून जाणार नक्की?
कसालमध्ये दोन शॉर्टकट आहेत, कदाचित एक शॉर्टकट किंवा दुसरं शॉर्टकट.
हा हा, दोन शॉर्टकट आहेत.
आणि एक्क्याऐंशी राहुला आणि बावीस किलोमीटर कसाल दाखवता, लक्षात ठेवा. ऐंशीवर बावीस किलोमीटर राहुला कसाल, लक्षात ठेवा ऐंशी.
बावीस किलोमीटर.
हा
हां
आता ह्या काढूया, पिकअप काढूया,
किरण, आता पहिला आपण चार्जिंग करून घ्यायचं का काय ओरसला हवया? मीटर ऑन केलाय.
पासिंग करूया, मग येताना चार्जरला फिट करूया.
ओके.
एक दोन तास तरी आराम करूया काहीतरी जॉब जरा झाला तरी हय मालवण काहीतरी मंदिर बघून झोपवाया, चार वाजता घरात जाऊया, कारण आपल्याला सप्त्याला पण रात्री जायचंय.
हां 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 चारला घरी जायचं. हा
जाईल ना ते. आता कोण हा?
चला, किरण शेटने पॅसेंजर घेतले, पहिला वाडा घेतला.
डॉक्टरकडे डॉक्टरकडे हा हा हा. नवीन हा रिक्षा.
हो.
हा हा.
जातलो पण आधी मासे घेऊया.
मासे घेतले का खाली इला काय काय होई वस्तू घे तिन्ही वाटेक लागला. नाही तर चलत येत अगर किती वेळ लागलो.
बरं आलं.
चला किरण शेठ, बाजार झाला कट्ट्याचा. गाडी थांबवायला जागाच नाही ना इकडे पार्किंगला. रिक्षा भरपूर आहे.
ही रिक्षा लाईन आहे ना, ही पराठीक जाणार आहे, त्यासाठी आतमध्ये गाव
हा हा तिकडे होती त्या बाजूला ती कट्टा.
ते आतमध्ये कट्टा बिट्टा जवळपास
हा म्हणजे इतर गावा.
या साईडला बी.
हा आपण इकडे मुंबई गोवा हायवेला कनेक्ट झालो. किरणने एक शॉर्टकट मारली इकडून. चला, दीड दोन तासाचा प्रवास झाला आणि अखेर आर टी ओला आलो. Oros, Sindhudurg Oros R T O. आपलं गाडीचं पासिंग झालंय आता. आता आपलं रेंज किती आहे शिल्लक? घरी जाऊ शकतो का? सत्तर किलोमीटर नाही, पॉसिबल नाही आहे.
सेवन्टी आहे.
चला चार्जिंग स्टेशन गाठूया.
हो, एक तास लावूया, जाऊया.
इकडे मॅप लावलाय, जवळच होता. काय लिहिलंय? खरियेवाडी, जिओ बी पीचा Jio B P pulse charging station. आता फास्ट चार्जिंग आहे का नॉर्मल चार्जिंग आहे काय माहिती नाही आहे. फास्ट चार्जिंग असलं तर बरं आहे. चला, आपल्या लोकेशन जवळ आलं. गाडीला भूक लागली आहे, आम्हाला लागली आहे भूक खरी, पण किरण बोलतो पहिलं गाडीची सेवा करूया. हा बघा समोरच आहे जिओ बी पी पल्स,
बंद.
चालू आहे. विचारूया त्यांना. मग काय उपयोग नाही ना आपल्या रिक्षासाठी, कारण हे स जिओ बी पी सर्व्हिस आहे ना ती फक्त फोर व्हीलरसाठी म्हणून सांगतायत ते लोक. तर आता आम्ही जाणार कसे? ई व्ही गाडी घेतली आणि रेंज दाखवते आता सहासष्ट किलोमीटर. आता आमचं घर आहे किती?
ऐंशी धावचा म्हणजे सहासष्ट पंच्याहत्तर पर्यंत आपले धावता.
ऐंशी किलोमीटर, <laughs> पंच्याहत्तर किलोमीटर. मग जाणार कसे आम्ही? चला आता पुढचा प्रवास पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला काय होईल आमचं ते. सहासष्ट किलोमीटर रेंज आहे, जास्तीत जास्त जाणार, त्याच्यात पण दोन चार दोन एक किलोमीटर कमी पण होतात. आणि असं प्रायव्हेट सर्व्हिस आहेत त्या मला देत नाही आहेत, फोर व्हीलर फक्त चार्ज करणार असेल त्यांचा काहीतरी फंड, आपल्याला माहिती नाही. पण शेठ आमचे थोडेसे नर्वस आहेत, गाडी जाणार कशी. चला आता पुढचा प्रवास दाखवतो कशी आम्ही पोचतोय ते. तर किरण काहीतरी बोलतो आता त्या गोष्टीवर.
आता गव्हर्नमेंटने इलेक्ट्रिक रिक्षा काढल्याबद्दल त्यांना चाळीस किलोमीटरच्या अंतरात सर सर्व्हिस मिळायला पाहिजे चार्जिंगसाठी.
हां हां
ती मिळत नसल्यामुळे प्रॉब्लेम आहेत लोकांचे.
ठीक आहे. इकडची सर्व्हिस तर किरणने होल्डर काढला माझा, ठीक आहे, त्याला नंतर आपण फिट करूया. आणि चला जाऊया.
चला या, चला कणकवलीत जाऊन बघूया.
हां ओके, मी आता स्पीकर ऑन करतो.
आता निघणार आम्ही इथून.
सध्या तरी काय आमचा साऊंड बार लागला नाही. इकडे एक साऊंड बार लावायचा आहे या भागात, असा साऊंड बार लावणार, कारण गाडी कसं आहे इलेक्ट्रिक असल्यामुळे वायरिंगला छेडछाड करणार नाही. सो आता सध्या तरी हा छोटा साऊंड बार आहे तो प्ले करतो. आणि बाळूमामाची गाणी.
Welcome to M Z Music World.
किरणने इकडे शॉर्टकट मारली आहे बघा, छोटासा पूल आहे आणि डेंजर आहे, रेलिंग नाही त्याला. कणकवली झालो ना आपण, कणकवलीला पुन्हा हायवेला कनेक्ट झालो. आणि आत्ता आपल्याकडे रेंज राहिली ती शिल्लक
मोठी
Low battery, please charge.
शेहेचाळीस. हा इकडे लो बॅटरी प्लीज चार्ज सांगतायत. ब्लूटूथचा स्पीकर पण लो बॅटरी झाला आणि आमची लो बॅटरी दाखवते. आणि कणकवलीतून आपलं अंतर पंचावन्न किलोमीटर आहे, म्हणजे डिफरन्स तेवढाच राहतोय इन म्हणजे आम्ही घरी जाऊ शकत नाही.
चला आता किरण काहीतरी व्यवस्था करतोय का कसा नाही देव जाणे.
आहे आहे
काय करावे, मोठा प्रश्न पडला.
Low battery, please charge.
Low battery petrol pump आहे पण इकडे एव्ही स्टेशन नाही आहे. असं एव्ही स्टेशन पाहिजे. कणकवली आचरा रोडला आता किरणनी रिक्षा घातली आहे, तर बघूया. आचऱ्या पण तर नाही मला वाटतं, मित्र असणार त्याचा कोणतरी.
आशिफ
Introducing Motorola Signature, built to blend in, stand out.
काय सांगणार आहे, काय इलेक्ट्रिक आता चार्जिंग लावतोय.
सगळे रिक्षावाले किरणचे ओळखीचे आहेत. इकडे सुके मासे आहेत.
मैं आपके मौसा के चाचा का नाती का पोता, शादी का।
Low battery, please charge.
अरे बस कर आता.
बंद कर बंद कर बंद कर.
चला रिक्षा कुठे घातली आहे किरणनी. हा या चला, आता रिक्षा लावली त्यांनी जागेवर. आता आपल्याला चार्जर कनेक्ट करायचा आहे. शेट हे घेऊन जावा, हे जरा व्यवस्थित ना जरा हातात धरा, मी कनेक्ट करतो त्याला. हे फक्त सोडा, मागचं सोडा.
सोड सोडलंच तर मी धरणार ना सोन्या.
हां हां हे सोडा.
ह्या पकड.
हो ते तुम्हाला न्यायचं आहे, हे माझं खातं आहे. आणि जरा चावी द्या. सबस्क्रायबर भेटलाय, त्यांनी ओळखलं आपल्याला. आणि इकडे चार्जिंग लावतोय, हे तर दाखवू ना इकडे कसं आहे ते, लोकांना पण समजत ना चार्जिंग कशी होते ती. हां ओके, हे बघा, हे आता करून इकडे प्लगमध्ये टाकायचं.
का
लागलं, कनेक्ट झाला. आणि आता तिकडून पॉवर ऑन करणार. किरण शेट गेले तिकडे आणि चार्ज होणार. साधारण आपल्याला तासभर थांबायला लागेल, तेव्हा कुठेतरी वीस टक्के चार्ज होईल एक्स्ट्रा, आणि मग त्याच्यामध्ये आपण आरामात घरी जाऊ शकतो.
तो असं का लाव आणि जा ना. ट्राय मारतोय.
आणि इकडे आता चार्जिंग चालू झालं आहे, तेवीस टक्के आहे. म्हणजे साधारण आता मी एक तास थांबलो ना तर वीस एक टक्के होते चार्ज. म्हणजे अर्धा तास जरी केली ना तरी आपण घरी आरामात जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही येणार. आता तेवीस टक्के आहे म्हणजे तीस टक्के जरी झाली ना तरी जातोय घरी. लाईट आहे ना आपल्याला घेऊन चालले ते, लाईट आहे ना त्याचं एक वायर बनवायची आहे, पण थोडीशी शॉर्ट पडते. आणि कणकवलीत बरोबर आलो आपण. काम झालं, आम्हाला जे पाहिजे होतं ना, इकडे राज इलेक्ट्रॉनिक्स म्हणून दुकान आहे, तिथे आम्हाला ते कनेक्ट करून दिलं त्यांनी, बनवून दिली केबल. हां आता एकशे पंचेचाळीस किलोमीटर जाऊ शकते, म्हणजे साधारण दीडशे पण जाऊ शकते. पाच किलोमीटर वाढतं, कधी कधी कमी पण होतं, ड्रायव्हिंगवर असतं ते.
हा, आणि अशी धावपळ करून आम्ही एकदाच आहे तांबर्डेच्या गेटला एंट्री केली. नाही, अजून गेट लांब आहे, चार किलोमीटर.